जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध. दशक दुसरा मूर्खलक्षणनाम. समास सहावा तमोगुण लक्षणनाम. श्रीराम समर्थ. मागा बोलीला रजोगुण क्रियेसहित लक्षण आता ऐका. तमोगुण तोही सांगिजेल. संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद का अद्भुत आला क्रोध तो तमोगुण. शरीरी क्रोध भरता नोळखे माता पिता बंधू बहीण कांता ताडी तो तमोगुण. दुसऱ्यांचा प्राण घ्यावा आपला आपण स्वयं द्यावा विसरवी जीव भावा तो तमोगुण. भरले क्रोधाचे काविरे पिशाच्या परी वावरे नाना उपाय नावरे तो तमोगुण. आपला आपण शस्त्रपात पराचा करी घात ऐसा समय वर्तत तो तमोगुण. डोळा युद्धाचे पहावे रण पडिले तेथे जावे ऐसे घेतले जीवे तो तमोगुण. अखंड भ्रांती पडे केला निश्चय बिघडे अत्यंत निद्रा आवडे तो तमोगुण. क्षुधा जयाची वाढ नेने कडू अथवा गोड अत्यंत जो का मूढ तो तमोगुण. प्रीतिपात्र गेले मरणे तया लागी जीवे देणे स्वयं आत्महत्या करणे तो तमोगुण. किडा मुंगी आणि स्वापद याचा करू आवडे वध अत्यंत जो कृपामंद तो तमो तो तमोगुण. स्त्रीहत्या बाळहत्या द्रव्यालागी ब्रह्महत्या करू आवडे गोहत्या तो तमोगुण. विसाळ विसाळाचेनी विसाळ्याचेनी नेटे विष घ्यावेसे वाटे परवध मनी उठे तो तमोगुण. अंतरी धरून कपट पराचे करी तळपट सदा मस्त सदा उद्धट तो तमोगुण. क कळह व्हावा ऐसे वाटे झोंबी घ्यावी ऐसे उठे अंतरी द्वेष प्रगटे तो तमोगुण. युद्ध देखावे ऐकावे स्वयं युद्धाची करावे मारावे की मरावे तो तमोगुण. मत्सरी भक्ती मोडावी देवाळये बिघडावी फळती झाडे तोडावी तो तमोगुण. सत्कर्मे ते नावडी नाना दोष ते आवडती पाप भय नाही चिंती तो तमोगुण. ब्रह्मवृत्तीचा उच्छेद जीवमात्रांस देणे खेद कर करू आवडे अप्रमाद तो तमोगुण. अग्निप्रळये शस्त्रप्रळये भूतप्रळये विषप्रळये मत्सरे करी जीवक्षये तो तमोगुण. परीपिडेचा संतोष निष्ठुरपणाचा हव्यास संसाराचा नये त्रास तो तमोगुण. भांडण लावून द्यावे स्वयं कौतुक पाहावे कुबुद्धी घेतली जीवे तो तमोगुण. प्राप्त झाली या संपत्ती जीवास करी याता याती कळवळा नये चिंती तो तमोगुण. नावडे भक्ती नावडे भाव नावडे तीर्थ नावडे देव वेदशास्त्र न लगे सर्व तो तमोगुण. स्नान संध्या नेम नसे सर्वधर्मी भ्रष्टला दिसे अकर्तव्य करीतसे तो तमोगुण. ज्येष्ठ बंधू बाप माये त्याची वचने न सहाये शीघ्र कोपी निघून जाये तो तमोगुण. उगेची खावे उगेची असावे स्तब्ध होऊनी बैसावे काहीच स्मरेना स्वभावे तो तमोगुण. चेटकी विद्येचा अभ्यास शस्त्रविद्येचा हव्यास मलविद्या व्हावी जास तो तमोगुण. केले गळाचे नवस राडीबेडीचे सायास काष्ट यत्र छे छेदी जिवेस तो तमोगुण. मस्तकी भदे जाळावे, पोते अंग हुर हुरपळावे, स्वयंशस्त्र टोचून घ्यावे तो तमोगुण. देवास शिर वाहावे हा का ते का ते अंग समर्पावे, पडणीवरून घालून घ्यावे तो तमोगुण. निग्रह करून धरणे का ते टांगून घेणे, देवद्वारी जीव देणे तो तमोगुण. निराहार उपोषण पंचाग्नी धूम्रपान आपणास घ्यावे पुरून तो तमोगुण. सकाम जे का अनुष्ठान का ते वायुनिरोधन अथवा राहावे पडोन तो तमोगुण. नखे केस वाढावे, हस्तची वर्ते करावे अथवा वागशून्य व्हावे तो तमोगुण. नाना निग्रहे पिडावे, देह दुःखे चरफडावे, क्रोधे देवास फोडावे तो तमोगुण. देवाची जो निंदा करी तो आशाबद्धी अघोरी, जो सत्संग न धरी तो तमोगुण. ऐसा हा तमोगुण सांगता तो असाधारण, परित्यागार्थ निरूपण काही एक. ऐसे वर्ते तो तमोगुण परी हा पतनास कारण, मोक्षप्राप्तीचे लक्षण नव्हे येणे. केल्या कर्माचे फळ प्राप्त होईल सकळ, जन्म दुःखाचे मूळ तुटे नक्की. व्हावया जन्माचे खंडन पाहिले तो सत्वगुण, तेची असे निरूपण पुढील समासी. इति श्री दासबोधे गुरु सं गुरुशिष्य संवादे तमोगुण लक्षण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.